जय गोर जय सवालाल जय नायक काशीनाथ तमाम पुरे महाराष्ट्र गोरभाई बेन सदाशिव गणगोते न कळाय मारोच कि मान मालम आप आरक्षण आंदोलन पुरे महाराष्ट्र आता जवळपास पंचावन आंदोलन कितीचा तरी सरकार एवढ दखल तयार ई आंदोलन आपण पूरे ताकते ते अंग लरच बडायरचं या आंदोलन लढेलच की जीवन मरणेर प्रश्नच आयवाळे पिढीर अस्तित्व प्रश्नच ज्यांना सारी महाराष्ट्रीय गोरभाई बहिलेनं कळाय मारोच की आयवाळे तीस ऑक्टोबरेनं आपण समृद्धी महामार्गे पर मालेगावे जे वाशिम जिल्हा आमचं आता तीस ऑक्टोबरेनं घणे मोठे प्रमाणे हजारो लाखो संख्यामुळे आपण रास्ता रोको आंदोलनेर तयारी करमेलेचा ज्यांना ही आंदोलन कोणसे एके संघटनावड येते कोणसे पक्ष छेनी तो ही आंदोलन गोर बंजारा कृती आरक्षण समिती संघटनार लोक महाराज साधू संत आणि घटकेर घटके आणि खेता काम करणार हिणो शेतमजूर हिणो तरुण युवा हिणो सेना मार हात जोडण विनंतीच की आपण समाज अस्तित्व लढाई लडेसारो सारो आपण से वेता तीस ऑक्टोबर समृद्धी महामार्ग मालेगाव जिल्हा वासिम आत प्रभाती ग्यारा वाजता रास्ता रास्तारूप्रे सारो पुरे ताकते लाखोर संख्या मायो इ सिनेमा जय गोर जय सेवालाल जय रामराव बाबू जय वसंतराव नायक जय नायक काशीनाथ जय सेवालाल